जय श्रीराम, स्वामी ओम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. कसे आहात सगळे? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. दिवाळीच्या आधी थोडा तब्येतीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे माझे व्हिडिओ स्टॉप झाले बरंचसं काही त्याच्यानंतर. तर आज बऱ्याच दिवसांनंतर किंवा मला वाटतं 1-2 महिन्यांचा गॅप गेलेला आहे, आज मी व्हिडिओ काढते. तर मला असं वाटतं की थोडंसं डिस्कनेक्ट झाल्यासारखं, म्हणजे आज तुमची एनर्जी काय आहे आज मला पहिल्यांदा ते पाहावं लागेल. तर ज्या व्यक्ती किंवा जे माझे परिवारातील लोक हे व्हिडिओ बघतायत, ज्यांच्यासमोर आज हा व्हिडिओ आलेला आहे, तर त्यांची आत्ताची एनर्जी काय आहे, एकूणातच त्यांच्या लाईफमध्ये आत्ता सध्या काय चालू आहे, तर ते पाहण्याचा <clears throat> किंवा ते प्रेडिक्ट करण्याचा एक छोटासा प्रयत्न. आज पाहूयात की काय आहे सध्या तुमच्या लाईफमध्ये काय चालू आहे ते पाहूयात. <clears throat> आज काय एनर्जी येते, आज फक्त तुमची एनर्जी घेणार आहे मी. आज वेगळा असा कुठला टॉपिक नाही. ज्यांना असं वाटतं की ही एनर्जी मला मॅच होतीये तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ज्यांना वाटतं ही एनर्जी माझी नाही त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग करायचं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्ड्स, ओशो कार्ड्स आणि ह्याचे तुम्हाला जर क्लासेस करायचे असतील एंजल कार्ड्सचे, तर ऑनलाईन क्लासेस घेतले जातात. त्याचे डिटेल्स आणि माझा फोन नंबर सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो फक्त व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर ओन्ली मेसेजेस, कॉल करू नका प्लीज. आजची एनर्जी सगळ्यांना हे शुभ मंगलमय दिवस, दिवाळीचे दिवस, आई जगदंबेचे नवरात्र दिवस अतिशय छान सकारात्मक गेलेले असतील. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मकच ऊर्जा असणार आहे अशी अपेक्षा करते. लास्ट शफल. खूप सारे कार्ड्स, खूप सारी एनर्जी, कारण का बघणारे लोक पण खूप सारे असतात ना. Six of wands, Ten of Cups, Ace of Cup, King of Pentacle, Two of Cups, Ace of Pentacle, Page of Cups, Eight of Cups, Three of Swords, Ace of Swords, Queen of Cups, the Lovers, Two of Cups आणि the Lovers cards, Five of Wands, Eight of Pentacles, Judgment, Three of Cups, the Hermit, Four of Swords. <clears throat> All over mix match energy आहे. आधी छान एनर्जी घेऊयात. आज खूप दिवसांनी कार्ड रीडिंग करते, नाहीतर मी थोडंसं उलटं करत असते. जी काही निगेटिव्ह एनर्जी आलेली असते ती आधी प्रेडिक्ट करत असते. आज थोडंसं उलटं करूयात. आज सकारात्मक एनर्जी घेऊयात आधी. छान फॅमिली, म्हणजे बरेच जणांचं असं आहे की ऑल ओव्हरच सगळं छान चाललं आहे. कामाच्या ठिकाणी असू दे किंवा नोकरीच्या ठिकाणी असू दे, एक छान कुठेतरी म्हणजे काय की दोन्ही ह्याच्यात व्यवस्थित समतोल आहे आणि कुटुंबातील परिवारातील वातावरण पण असं आहे की एकमेकांना समजून घेत आहेत. आपण म्हणतो की ज्याला परिपूर्ण सुखी कुटुंब, असं छान फॅमिली आहे आणि अतिशय निर्मळ, निर्मळ म्हणण्यापेक्षा प्रामाणिक, विश्वासू प्रेम, एकमेकांवरचं प्रेम आहे. बरीच एनर्जी अशी पण आहे की जे आता लग्नाचा विचार करतायत किंवा एखादं नवीन नातं जर तुमच्या आयुष्यामध्ये येत असेल त्याचा जर तुम्ही विचार करत असाल, म्हणजे तुम्ही कोणाला तरी प्रपोज करताय किंवा तुम्हाला कोणीतरी प्रपोज करताना दिसतंय आणि हे जे नातं असणार आहे तर हे नातं अतिशय प्रामाणिक आहे, मनापासून केलेलं प्रेम आहे. तिथे कुठेही दिखावा नाही किंवा कोणत्याही ओढीने किंवा कोणत्याही ज्याला आपण म्हणतो की फक्त एखादं शारीरिक ओढ असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, एकूणातच दिखावा त्याच्यासाठी केलेलं ते प्रेम आहे असं काहीही नाही आहे.
अतिशय सुंदर नातं आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती येत असेल तर नक्कीच या नात्याचा विचार करा. या नात्याला अपोज करणारे एकतर तुमच्या कुटुंबामध्ये, म्हणजे तुम्ही जर तुमचं लव्ह मॅरेज होत असेल त्या दृष्टीने तुम्ही विचार करत असाल तर काही जणांच्या बाबतीत, मी असं नाही म्हणत आहे की सगळ्यांच्या बाबतीत, पण काही जणांच्या बाबतीत त्यांच्या परिवारामधून <clears throat> किंवा नातेसंबंधातले जे बाकीचे लोक आहेत त्यांच्याकडून ह्याच्यासाठी म्हणजे त्यांना हे नातं मान्य नाही आहे, तिथे कुठेतरी आडकाठ्या येत आहेत त्याच्याबद्दल. म्हणजे तुमच्या नात्याला घेऊन जर तुमचा असा विचार असेल की नाही बाबा मला हिच्याशी किंवा मला ह्याच्याशीच लग्न करायचं आहे, आम्हाला दोघांना पुढे जायचं आहे, त्या दृष्टीने विचार करतायत तर तिथे थोडंसं अडचणी जास्त दिसत आहेत. <clears throat> म्हणजे ते मान्य नाही आहे तुमच्या घरातल्या लोकांना. तर एक सांगेल की जर हे नातं चांगलं असेल, व्यक्ती छान असतील तर नक्कीच थोडंसं समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. तिथे वादविवाद नको आहे, कारण का जितके तुम्ही त्या वादाला प्रतिकार करायला जाताल किंवा वादाचं उत्तर तुम्ही वादानेच देताल किंवा तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहात, नाही तुम्ही काही झालं तरी मी हे करणारच किंवा मी हे करणार, म्हणजे या भूमिकेत नका जाऊ. थोडंसं घरच्यांचा पण विचार करा. गोड बोलून आणि प्रेमाने जितकी ही गोष्ट व्यवस्थित सोडवता येईल तेवढे नक्कीच सोडवा. स्त्री व्यक्तिमत्व असं दिसत आहेत फॅमिलीतले की तुमच्यावर बऱ्याचशा जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत. एकीकडे तुम्ही तुमच्या कामामध्ये म्हणजे तुम्ही कामही करताय, घर पण तितकंच छान सांभाळताय, मुलांकडे पण तितकंच छान लक्ष देताय, ऑल ओव्हरच खूप छान चाललेलं आहे. काही जणांना जर मदत हवी असेल, कोणाला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, काहीतरी काम करायचं आहे, तर तिथे तुम्हाला मदत करणारी म्हणजे ज्या व्यक्ती एखाद्या चांगल्या पोस्टवर असतील तर तुमच्यापेक्षा चांगल्या हुद्द्यावर, चांगल्या पोस्टवरच्या व्यक्ती तुम्हाला मदत करताना दिसत आहेत. काही ठिकाणी पैशांची मदत होताना सुद्धा दिसते. एक सांगेन, नक्की या मदतीचा स्वीकार करा. थोडंसं भागीदारीमध्ये आपण म्हणतो तर भागीदारीमध्ये जर तुम्हाला एखादा व्यवसाय चालू करायचा असेल, बरेच वेळेला असं होतं की समोरून प्रपोजल येतं, हा खूप छान आहे, काम आहे, मला तर काय पर्सनली वैयक्तिक लक्ष द्यायला जमणार नाही किंवा मला स्वतःहून काम करायला जमणार नाही, पण मी म्हणजे आर्थिक बाबतीत पैसा प्रोव्हाइड मी करेन, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर थोडंसं विचार करा.
त्या संधीचा फायदा नक्की घ्या, नाही असं नाही, पण पुढे जाऊन थोडंसं भविष्यामध्ये त्याच्यामध्ये काही गैरसमज म्हणा किंवा असं होतंय का की पार्टनर काही कारणानिमित्त जर त्यांनी असं ठरवलं की नाही आता मी ती भागीदारी कंटिन्यू करू शकत नाही, तर तुम्हाला त्यावेळेस त्या सिच्युएशनला त्या परिस्थितीमध्ये तुम्ही एकटे ते काम पुढे नेऊ शकता का याचा नक्की विचार करा. भागीदारीमध्ये आत्ता जरी पार्टनरशिपमध्ये तुम्ही काम चालू केलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये सक्सेस छान दिसतोय, पण भविष्यामध्ये हे नाही सांगू शकते की ती समोरची व्यक्ती तुमच्याबरोबर किती काळ राहू शकेल. बऱ्याचशा व्यक्तींचं आत्ताचं व्यक्तिमत्व असं आहे की कितीही कसं असतं, एकच म्हणजे की हर तऱ्हेचे व्यवसाय आहेत, हर तऱ्हेची कामं आहेत. जिथे तुम्ही जॉब करता, नोकरी करता, तिथेही स्पर्धा असतात, थोडीशी कुरघोडी असते. प्रत्येकाला असं वाटतं की नाही मी म्हणजे किती चांगला किंवा मी म्हणजे किती चांगली, माझं काम हे किती छान आणि तो करतोय तो किती वाईट. असतं हे थोड्याफार प्रमाणामध्ये. कामाच्या ठिकाणी असे वादविवाद दिसत आहेत. तुमचं व्यक्तिमत्व असं दिसतंय की तुमचा आत्ता फक्त तुमचा फोकस हा पैशांवर आहे. तुम्हाला एकच माहिती आहे, हे काम आहे, ही माझी जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे, माझ्या फॅमिलीसाठी, मला घरासाठी हे करणं भाग आहे. तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीव आहे. त्याच्यामुळे अशी त्रास देणारी लोकं कितीही असली ना की तुमच्या कामामध्ये ते अडथळा निर्माण करतायत किंवा अशा काही गोष्टी केल्या जात आहेत की कामापासून तुमचं लक्ष विचलित होऊन, म्हणजे जर एखादी व्यक्ती वाद घालत असेल तर काय होतं ना की माणूस आपलं काम थांबवून त्याचं पूर्ण टार्गेट म्हणजे ते फक्त मग त्या वादविवादावरच फोकस होतं. पण तुम्ही तसे नाही करत आहात का, तर तुम्हाला तुमची आर्थिक बाजू सांभाळून घ्यायची. अतिशय सुंदर एनर्जी आहे. याच सकारात्मक एनर्जीमध्ये राहा, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहा. जे वाद करतायत तिकडे इग्नोर, <clears throat> पूर्णतः तिकडे दुर्लक्ष करा. छान संधी येताना दिसत आहेत. काही जणांना मेसेजेस येतील, ज्यांना नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी तुम्ही जर जास्त करून परदेशामध्ये किंवा बाहेर आत्ता ज्या ठिकाणी आहात त्याच्यापासून जर तुम्हाला बाहेर परदेशामध्ये जाऊन काही शिक्षण म्हणा किंवा जास्त करून कामासाठी दिसतं, व्यवसायासाठी तुम्ही जर तसा विचार करत असाल, असं नाही की अगदी परदेशातच, पण थोडंसं गावाबाहेर, थोडंसं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जाऊन जर तुम्हाला काही संधी येत असतील तर नक्कीच त्या संधींचा विचार करा, नक्कीच त्या संधीचं सोनं करून घ्या. तुम्हाला आत्ता बरेच मदतीचे हात आहेत. जे कष्ट तुम्ही करताय प्रामाणिकपणे तुमचा पूर्ण फोकस तुमच्या कामाकडे आहे. जॉबमध्ये अशी एखादी संधी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे की जिथे आपण म्हणतो प्रमोशन पण आहे आणि प्रमोशनबरोबर मग तुम्हाला थोडंसं तुमच्या एखाद्या वेळेस तुमच्या फॅमिलीला घेऊन किंवा तुमच्या फॅमिलीपासून तुम्हाला लांब जावं लागू शकतं कामासाठी. तर त्याचं दुःख पण होतंय तुम्हाला. अशी कंडिशन झाली आहे आता की एक तर तुमच्या कामावर तुमचं प्रमोशन होतंय, तुम्हाला छान नवीन संधी मिळते, पण त्याच्यासाठी तुम्हाला दुसरीकडे जावं लागतंय. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की बदली, काही जणांची बदली होताना दिसते, तर तुम्हाला प्रमोशन झालेला आनंदसुद्धा आहे, पण बदली झाल्याचं दुःखसुद्धा आहे. तर पण एकच सांगते की ही संधी मात्र हातून जाऊन देऊ नका. अतिशय छान संधी आहे ही. छान सेलिब्रेशन करताना दिसत आहेत. एकूणातच ऑल ओव्हर एनर्जी आजची अशी एनर्जी आहे की फॅमिलीमध्ये पूर्ण फोकस असा दिसतोय की कामामध्ये आहे, माझी फॅमिली आहे, तो परिवार, मला माझ्या परिवारासाठी काय करता येईल, माझ्या कुटुंबासाठी काय करता येईल, याच्याकडे तुमचा पूर्ण फोकस आहे. त्याच्यामुळे तुमचा कामाकडेही तेवढा फोकस आहे. नाही मला काम केलं पाहिजे, जर मला एवढं इन्कम हवं असेल, मला कुठल्या तरी चांगल्या पदावर जायचं असेल, जे माझे स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं असेल, तर तुमचा एक विजन म्हणजे एक फोकस दिसतोय कुठे आणि ते पूर्ण होताना सुद्धा दिसतंय. हे करत असताना तुम्हाला आडकाठ्या करणारी लोकंसुद्धा दिसत आहेत आणि एक दोन नाही, अशा बऱ्याच व्यक्ती आहेत की ज्यांना हे दिसत नाही. आता हे दोन्ही गोष्टींमध्ये दिसत आहेत. तुम्हाला कामाच्या ठिकाणी त्रास देणारी लोकंसुद्धा दिसत आहेत. जिथे प्रमोशन झालेलं आहे, जर कोणाचं प्रमोशन आहे, खूप छान पदोन्नती होती आहे, ते व्यक्ती बाहेर जाते, तर ते पण कसं थांबवता येईल, ती अडवणूक कशी करता येईल, या बाबतीत प्रयत्न, खूप सारे प्रयत्न चालू आहेत, तेही दिसतंय. तर थोडंसं त्यांच्यापासून सावध राहा. एकच सांगते की आत्ता जसा तुमचा फोकस पूर्णतः तुमच्यावर आहे तसाच तो ठेवा. अजिबात निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका. कर्म, आत्ताचा कर्माचा फेरा असा आहे, आत्ताचं जजमेंट असं आपल्याला दाखवतंय किंवा न्याय मिळताना असा दाखवतोय की तुम्ही आहात किंवा तुमच्याबरोबर ज्या घटना घडलेल्या आहेत, ज्या ज्या व्यक्तींनी काही केलेलं आहे त्यांचं कर्म, तुमचं कर्म काय आहे, त्या तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळताना दिसतंय, त्यांचं कर्म काय आहे, त्यांच्या कर्माचं फळ त्यांना मिळताना दिसतंय. आत्ता दोन रस्ते आहेत तुमच्यासमोर. जसं की मी तुम्हाला सांगितलं, संधी पण छान संधी पण आहे तुमच्यासमोर. आता त्या संधींचा फायदा कसा करून घ्यायचा, कोणत्या संधींचा उपयोग कसा करून घ्यायचा, कुठलं काम निवडायचं, हे पूर्णतः तुमच्या हातात आहे.
काही व्यक्ती हतबल झालेल्या दिसत आहेत. थोडंसं चांगल्या कुटुंबामध्ये कुठेतरी थर्ड पार्टी आजही दिसतीये, खूप प्रकर्षाने जाणवतीये की नको तितकं थर्ड पार्टीची आज दोन एनर्जी दाखवत आहे. एक एनर्जी अशी दाखवतीये की बऱ्याचशा लोकांच्या म्हणजे जास्त करून जे फॅमिली आहे किंवा ज्यांचं खूप छान म्हणजे आपण म्हणू की खरी मैत्री किंवा खरं प्रेम आहे आणि ते भविष्यामध्ये पुढच्या दृष्टीने विचार करतायत, पण एखादी तिसरी व्यक्ती किंवा तिसरी कोणतीही गोष्ट असू शकते असं, तर थर्ड पर्सन ते त्यांच्यामधून जाताना दिसतंय, ते निघून जाताना दिसतंय. तर ही पण अतिशय छान आणि खूपच सुंदर ऊर्जा आहे. काहींच्या लाईफमध्ये अजून असेल, त्यावरून जर तुमचे वादविवाद चालले असेल तर नक्की विचार करा की आपल्या कुटुंबामध्ये जी आपली व्यक्ती आहे, जी स्वतः म्हणजे जी तुमच्यावर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती आहे, तर एखाद्या थर्ड पर्सनसाठी स्वतःच्या व्यक्तीवर किंवा स्वतःच्या व्यक्तीबरोबर वादविवाद घालण्यापेक्षा तुम्ही त्या एनर्जीमधून बाहेर पडणं कधीही चांगलं. थर्ड पर्सनची एनर्जी आहे आणि ते थर्ड पर्सन पूर्णतः तुमच्या आयुष्यातून बाहेर पडताना दिसते. जजमेंट, खूपच छान वाटते आजची एनर्जी बघून मला खूपच छान वाटते. आज बरेच महिन्यांनी मी कार्ड रीडिंग घेते आणि त्याच्यात जर थर्ड पर्सन बाहेर पडताना दिसत असेल तर वाव, खूप छान आहे. आता असं दिसतंय संधी आहे तुमच्या पुढे. आता तुम्ही कसा निर्णय घ्यायचा आहे, कोणत्या संधीचा कसा उपयोग करून घ्यायचा आहे, कसं पुढं जायचं आहे, हे पूर्णतः तुमच्यावर डिपेंड आहे. आजचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला चांगल्या संधी मिळत असतील आणि कुठेतरी थोडंसं मानसिकदृष्ट्या मानसिकता जर अशी असेल की नाही बाबा मी माझ्या कुटुंबाला परिवाराला सोडून मी घरापासून कसा लांब जाऊ शकतो, तर प्लीज थोडंसं कुठेतरी कॉम्प्रोमाइज करणं काही दिवसांकरता, त्यातूनही नक्की चांगला मार्ग निघेल. जो काही निर्णय घेताल तो योग्य निर्णय घ्या, कारण का या संधी पुन्हा पुन्हा नाही. ठीक आहे. थर्ड पर्सनची ओशोचे कार्ड्स आहेत, त्याच्यावरून पण मी थोडी एनर्जी चेक करते आजची.
<clears throat> आहे त्या बंधनातून बाहेर पडताना दिसत आहेत. बऱ्याचशा व्यक्ती आहेत की काहींना असं वाटतं नाही मी अजून त्याच्यातच अडकलोय किंवा मी त्याच बंधनामध्ये अडकले, तर असं नाही आहे. जो काही तुमचा पास्ट असेल त्या पास्टमधून तुम्ही आता बाहेर पडलं पाहिजे. जर तुम्हाला समजतंय की नाही आपल्यासाठी आपल्या फॅमिलीसाठी हे योग्य नाही, तर तुम्ही त्याच्यातून बाहेर पडणं कधीही चांगलं. या एनर्जीमध्ये बिलकुल नाही राहायचं आहे. कशासाठी राहायचं आहे? कळतंय ना, दिसतंय समोर की समोरची एनर्जी जर तुम्हाला जाणवते की निगेटिव्ह एनर्जी आहे, तर त्या व्यक्तीकडे किंवा त्या एनर्जीमध्ये अडकून राहायची अजिबातच गरज नाही आहे. Understanding, harmony, guilt, success, flowering, change, existence, silence, ripeness, breakthrough. Yes, तीच एनर्जी पुन्हा रिपीट झाली आहे. ही एनर्जी कशी आहे मी सांगते. काय बदल घडतायत आता तुमच्या आयुष्यामध्ये. ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत किंवा निगेटिव्ह लोक आहेत, नकारात्मक लोक आहेत, तर ते तुमच्या आयुष्यातून बाहेर पडताना दिसत आहेत, ते लांब जाताना दिसत आहेत आणि तुम्हाला खूप छान सक्सेस मिळताना दिसतोय. जे आत्तापर्यंत तुम्ही कष्ट केलेले आहे, जे काही काम तुम्ही केलेलं आहे त्याचं फळ तुम्हाला आत्ता मिळताना दिसतंय. फक्त एक गोष्ट आहे की आत्ता ते मिळतंय. प्रमोशनचं कार्ड आत्ता पुन्हा रिपीट झालेलं आहे. टॅरोमधून पण आलं होतं. माझी परत एकदा रिक्वेस्ट असेल की ज्या लोकांचे प्रमोशन्स आत्ता आलेले आहेत, पण त्या प्रमोशनबरोबर कदाचित तुम्हाला प्रवास असेल किंवा एका ठिकाणावरून थोडंसं तुम्हाला लांब जावं लागतंय, तिथे तुम्हाला थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागतंय, तर नक्की करा, पण ही संधी जाऊन देऊ नका. अतिशय सुंदर, खूपच छान. मला नक्की कमेंटमध्ये सांगा जर कोणाचे प्रमोशन्स झाले असतील, कोणाचं प्रमोशन झालेलं असेल, तुमची इतक्या दिवसांची इच्छा, तुमच्या इतक्या दिवसांचं कष्टाचं फळ तुम्हाला मिळत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. आणि एखादी गोष्ट आहे की ठीक आहे, आत्तापर्यंत खूप सोसली, खूप काही सहन केलं, पण आता त्याच्यातून तुम्ही बाहेर पडताय, ते किमान त्या दृष्टीने त्याचा काय म्हणायचं की एक विचार तरी करताय, त्या दिशेने ते पाऊल चाललेलं आहे. ही एनर्जी वायसे वर्सा असू शकते. एक तर तुमच्या बाबतीत हे असू शकतं कदाचित, किंवा जे काही तुमचे पार्टनर आहेत, जर असं असेल की तुमच्यापासून तुमचे पार्टनर लांब गेले आहेत काही कारणास्तव, मग तिथे थर्ड पर्सन असेल किंवा घरातल्याच व्यक्ती, नातेवाईक, जर त्यांना तुमचं हे नातं मान्य नसेल नवीन लग्नाच्या दृष्टीने किंवा कोणत्याही दृष्टीने, तर त्याच्यातून ते थोडेसे बाहेर पडताना दिसत आहे. स्वतःच्या स्वबळावर एखादा निर्णय घेताना दिसत आहे. खूप मोठा डिसिजन घ्यायचं त्यांचं विचार म्हणा किंवा धारिष्ट्य म्हणा आहे. बऱ्याचशा व्यक्तींना गिल्ट आहे. भूतकाळ सोडून द्या. जर तुम्हाला असं वाटतं की माझ्यातून काही चूक झाली आहे तर ठीक आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यातच राहणं, निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहणं बिलकुलच चांगलं नाही. त्याच्यातून पूर्णतः बाहेर पडा. ज्या व्यक्ती चुकल्या आहेत ना, कदाचित तुमचे पार्टनर असू शकतात की आत्ता पण ही एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे की जी व्यक्ती आहे ती एखाद्या थर्ड पर्सनमध्ये, थर्ड पार्टीमध्ये ती होती, आत्ता ती व्यक्ती जाताना दिसतीये, पण त्या काही भूतकाळाचा किंवा त्याच्याशी रिलेटेड जर काही व्यक्ती असेल, म्हणजे इतर बरेच ऑब्जेक्टिव्ह दिसत आहेत, नकारात्मक व्यक्ती पण दिसत आहेत अशा बऱ्याचशा की ज्यांचा तुम्हाला अजूनही त्रास होतोय किंवा तुमच्या पार्टनरला त्याचा त्रास होतोय. याच्यावर एकच आहे, शांत राहणं खूप चांगलं. आणि जर जाणीव झाली असेल की नाही ही गोष्ट चुकीची आहे, तर ह्याच्यासारखं काय म्हणायचं, म्हणजे खूपच छान गोष्ट आहे ही. बदल, चेंजेस, खूप छान. आजची एनर्जी खूपच सुंदर आहे. इतकं मात्र नक्की आहे की आत्ता तुमच्यापुढे दोन <clears throat> optional आहेत, दोन रस्ते आहेत. संधी आत्ता तुमच्यापुढे आहेत. संधी अशा आहेत की तुमचा प्रोग्रेससुद्धा आत्ता दाखवतोय. आणि जर ज्या व्यक्ती ज्या निगेटिव्ह बंधनामध्ये अजूनही त्यांना असं वाटतं की मी अजूनही त्याच्यातच आहे, तर तुम्हाला ती संधी आहे आत्ता त्याच्यातून बाहेर पडायची. नक्की त्याच्यातून बाहेर पडा. ती विचार करण्याची वेळच नाही आहे. आणि ज्यांनी आत्तापर्यंत खूप प्रामाणिकपणे कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं फळ त्यांना म्हणजे तुमच्या विचारांच्या परे की तुम्हाला नाही मी एवढं काम केलं तर मला हे एवढं मिळायला पाहिजे, त्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त मिळताना दिसतंय. ऑपॉर्च्युनिटी, एंजल आन्सर्समधून अपॉर्च्युनिटी. ज्यावेळेस एकच एनर्जी रिकन्सिडर, एकच एनर्जी जर तिन्ही डेकमधून येत असेल तर त्याचा कसा अर्थ पकडायचा?
<coughs> येस येस, यश आहे तुम्हाला, ते मिळतंय. अनलायकली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळते. आत्ता तुम्ही रोमांस हाही तुमच्या आयुष्यात येते. इथे रोमांस कार्ड आलेलं आहे आणि याच्यामधून लवर्सचं पण कार्ड आले, याच्यामधून हार्मनीचं पण कार्ड आलेलं आहे, फ्लॉवरिंगचं पण कार्ड आलेलं आहे, टू ऑफ कप्सचं पण कार्ड आले, फॅमिलीचं पण कार्ड आलेलं आहे. Let go. भूतकाळ तुम्हाला आत्ता पूर्णतः तुमचा भूतकाळ, तुमची जी काही निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह ऊर्जा तुम्हाला पूर्ण सोडून द्यायची आहे. आणि विचार करा, कुठलाही निर्णय, खूप महत्त्वाचा निर्णय, आत्ता तुमच्यासमोर संधी येत आहेत, त्या संधींच्या बाबतीत तुम्ही काय आत्ता निर्णय घेता हे खूपच महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा सांगते, म्हणजे एक <clears throat> मानसिकदृष्ट्या की घर, परिवार, कुटुंब किंवा अशी एखादी दुखती नस की नाही मी यांना सोडून कसं करायचं, तर थोडंसं निर्णय घेताना थोडं थांबा आणि तुम्ही काय निर्णय घेताय, तुम्ही हातात आलेली इतकी मोठी संधी की ज्या संधीची आजपर्यंत तुम्ही वाट बघत होता ती संधी तुम्ही घालवताय का, याचा नक्की विचार करा. खूप छान सक्सेस मिळताना सर, खूपच छान एनर्जी आहे. ज्यांना अपॉर्च्युनिटी मिळते, संधी मिळतात, त्याचा तुम्ही पूर्णतः पुरेपूर त्याचा फायदा घ्या. जी लोकं अजूनही त्यांना असं वाटते की नाही मी अजूनही त्याच बंधनात आहे, तर तसं नाही आहे. ऑलरेडी ती निगेटिव्ह एनर्जी किंवा त्या निगेटिव्ह एनर्जी त्यातून त्या व्यक्ती तुमच्यातून त्या बाहेर पडलेल्या आहेत किंवा तुम्ही त्या वाटचालीवर आहात. जर तुम्ही तुमच्या बाबतीत जर तुम्हाला तसं जाणवत असेल तर तुम्ही कुठल्याही बंधनात नाही, ही फक्त तुमची मानसिकता आहे. नक्की त्याच्यावर विचार करा. अतिशय सुंदर एनर्जी आहे. निगेटिव्ह ऊर्जा असं तर नाही म्हणता येणार. आत्ताचं प्रत्येक डिसिजन तुमच्या हातात आहे. जजमेंट तुमच्यासमोर गॉडनी अशा ना दोन रस्ते दिले, दोन किल्ल्या दिल्यात. त्यांनी तो निर्णय तुमच्यावर सोडलाय की तुम्ही कुठल्या रस्त्याने जाताय आणि तुम्हाला काय हवंय. त्या बाबतीत ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुम्हाला जर असं हवं असेल नाही तेच निगेटिव्ह ऊर्जा, त्याच व्यक्ती, त्याच बंधनात मला राहायचं आहे, तर ते म्हणतील तथास्तु. आणि जर तुम्हाला तुमचा प्रोग्रेस हवा आहे, तुम्हाला सक्सेस हवं आहे, तुम्हाला छान पुढे जायचं आहे, तर तिथेही ते तुम्हाला तथास्तु म्हणतायत आणि तिथेही ते तुम्हाला मदत करतायत. खूप छान, अतिशय सुंदर एनर्जी. सकारात्मक राहा, खुश राहा, हसत राहा. स्वामी ओम.